उद्या योगाच्या मैदानावरील आमच्या योगाचा तिसरा वर्धापन दिन, त्यामुळे आम्ही आज संध्याकाळी पूर्वतयारी करण्याचे ठरवले आहे. सगळे योग साधक मैदानावर हजर झाले. कुणी मैदानाची साफसफाई केली तर कुणी कार्यक्रमासाठी लागणाऱ्या पताका तयार करण्याचे काम केले. आम्हाला लहान मुलांनी सुद्धा खूप मदत केली. या कार्यक्रमाचे नियोजन आमचे आठ दिवसापासूनच चालू होते. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांचा उत्साह तर पाहण्यासारखाच होता. पताका तयार झाल्यावर सर्व ज्येष्ठ साधकांनी पताका बांधण्याचे कामही केले. सर्व कामे आटोपल्यावर सर्व साधक उद्या सकाळी आपण लवकर येऊ असे एकमेकांना सांगून घरी गेले. दुसऱ्या दिवशी अगदी साडेपाच वाजता सगळे योग साधक मैदानावर हजर झाले. योग ही एक प्राचीन पद्धत आहे जी लोकांना त्यांचे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक कल्याण करण्यास मदत करते. योगाचा सराव केवळ शारीरिक आसने करण्याबद्दल नाही, तर आरोग्य आणि निरोगीपणासाठी एक समग्र दृष्टिकोन समाविष्ट करतो. योग ही एक अशी विद्याशाखा आहे जी शारीरिक आसने, व्यायाम, ध्यान आणि नैतिक तत्त्वे एकत्र करते. योगाचे सार मन, शरीर आणि आत्मा यांच्यात सुसंवाद साधण्यात केलेला आहे. योगामुळे ताण, चिंता आणि नैराश्य व्यवस्थापित होण्यास मदत होते. ध्यान आणि प्राणायाम सारख्या पद्धती जागरूकता आणि भावनिक संतुलन राखण्यासही मदत करतात. नियमित योगा अभ्यासामुळे शरीरातील ताण आणि जळजळ कमी होते, ज्यामुळे हृदयाचे कार्य निरोगी होते.
या कार्यक्रमाचे सूत्रधार व नियोजन माननीय अरुण भाऊ पवार व सौ आरतीताई पवार यांनी केलेले होते. या कार्यक्रमाला समाजातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना आमंत्रित करण्यात आलेले होते. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद अध्यक्षा माननीय धरतीताई देवरे, त्याचप्रमाणे डॉक्टर सुशील महाजन, डॉक्टर विशाल पाटील, पत्रकार रमेश मदाने आणि माननीय अरुण भाऊ पवार उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांची आरती करून स्वागत करण्यात आले. आलेल्या पाहुण्यांसमोर योगाचे प्रात्यक्षिकही करण्यात आले. दीप प्रज्वलनानंतर कार्यक्रमाची सुरुवात झाली.
आमच्या मैदानावरील योग साधकांनी आलेल्या पाहुण्यांचे हार व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि नंतर खऱ्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. योगाविषयी आपल्या शरीराला काय फायदे झालेले आहेत याचे अनुभव योगसाधकांनी पाहुण्यांसमोर मांडले.
चालू आहे आणि याचं खरं मार्गदर्शन आम्हाला आदरणीय मालेगावचे कापडणीस सर आणि तसेच अशोकदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा योगा घेत असतो. आणि ह्या योगामध्ये तीन गोष्टी कधीच विचारल्या जात नाही. पहिली गोष्ट म्हणजे तुमचं वय, दुसरी गोष्ट अशी आहे की इथे डाएट नाही आहे आणि तिसरं म्हणजे फी कुठलीच घेतली जात नाही. आणि वर्षभरामध्ये.
आज मितीस अनेक शहरामध्ये म्युझिकल योगा सुरू आहे. त्यांचे मुख्य श्रेय मालेगावचे डॉक्टर कापडणीस सरांचे आहे. अथक प्रयत्न व अभ्यास करून म्युझिक व योगा यांची सांगड घालून त्याची माहिती आमचे योग गुरु डॉक्टर अशोकजी शिंदे सरांना झाली. त्यांनी धुळे शहरात सहा वर्षापूर्वी योगा सुरू केला. त्या योगारूपी रोपट्याचे आज शहरात तीस ग्राउंडवर लावून एक रोटर वटवृक्ष तयार झाला आहे. योग गुरु प्राध्यापक अशोकजी शिंदे सर मानव कल्याणकारी आरोग्यदायी योजना सुरू असल्याने आमचे नगरसेविका सौ आरतीताई यांच्या लक्षात आले. त्यांनी त्यांनी प्रमोदनगर येथे योगा सुरू करण्याविषयी प्राध्यापक शिंदे सरांना विनंती केली आणि दिनांक अकरा चार बावीस रोजी प्रमोदनगरला सुरू झाला.
त्याचप्रमाणे माननीय अशोकदादा शिंदे सर यांनी योगाचे महत्त्व आलेल्या पाहुण्यांना आणि मैदानावरील योग साधकांना पटवून दिले.
सर, गेल्या सहा वर्षापासून धुळे शहरामध्ये हा म्युझिकल योगा सुरू केलेला आहे. आज आपल्याला माहिती आहे की सगळीचकडे लोकांची लाईफस्टाईल, जीवनशैली जी आहे ती बदललेली आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाईफस्टाईल डिसिजेस जे आहेत, उदाहरणार्थ डायबिटीस असेल, बी पी असेल, हार्ट प्रॉब्लेम असेल, किडनी प्रॉब्लेम असेल, नी प्रॉब्लेम असेल, सगळ्याच प्रकारचे प्रॉब्लेम आज निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून आमचे या सगळ्या प्रॉब्लेमवर उपाय काय करायचा म्हणून आमचे मालेगावचे डॉक्टर उज्ज्वल कापडणीस सर, जे स्वतः एम डी मेडिसिन आहेत आणि डायबिटॉलॉजिस्ट आहेत, त्यांच्या आईला डायबिटीज झालेला होता आणि त्यांच्या मनामध्ये एक सारखी खंत होती की मी स्वतः डायबिटीज स्पेशालिस्ट आहे, परंतु मी माझ्या आईचा डायबिटीज दुरुस्त करू शकत नाही, याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून ते प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाशी जोडले गेलेले होते. आज जवळजवळ सतरा अठरा वर्षापासून या प्रजापिता ब्रह्मकुमारीशी ते जोडले गेलेले आहेत, ज्याच्यामध्ये योग धारणा वगैरे सगळं केलं जातं. तर त्यांनी सुरुवातीला त्यांच्या मालेगावला बेसमेंटमध्ये ही एक्झरसाइज सुरू केली. प्रजापिता ब्रह्मकुमारीचे हजारो गीतं आहेत, त्या गीतांपैकी असे शक्तिशाली गीतं, परमात्म्याची शक्ती आहे असे गीतं निवडले आणि बेसमेंटला.
पहिले मी माझं नाव सांगते, सुरेखा रमेश पाटील. आणि दादा आणि आरतीताई यांच्या सहकार्याने आम्ही एवढे म्हणजे आनंदित झाले की जवळजवळ दिवस उगल्यापासून आम्हाला असं पहिले इकडेच आमचे पाऊल <laughs> हे होतात की कधी दिवस उगेल आणि कधी आम्ही योगाला एकमेकीला भेटणार. आणि इतक्या उत्साहाने आज माझं वय पासष्ट आहे, आमच्याबरोबर जवळजवळ साठच्या वरती आम्ही सर्वजण आहे तिथे. इतक्या आनंदाने मिळून आम्ही योगा करतो. ताई यांनी आम्हाला सर्व सहकार्य करतो. आणि आम्ही म्हणजे दादांचा आणि ताई माझा अनुभव माझा अनुभव सांगितलं तर मला पॅरालिसिस झाला होता. मी जवळजवळ पाच वर्षापासून नेताजीला आणि दादांनी सांगितल्यामुळे शिंदेताई आणि मी आम्ही इथे दोघंजणी योगसेवक म्हणून आहेत. तर आम्हाला पॅरालिसिस झाला, मला उठता येत नव्हतं, माझं तोंड असं वाकडं झालेलं आणि गुडघे पण दुखत होते. मग हळूहळू आमचे मिस्टर काही यांचे मिस्टर असे आम्ही दादांचे मित्रच आहेत तिकडे, म्हणजे तिथे योगाला जा ना तुम्ही. ते झाल्यापासून मला एक गोळी नाही की मला ह्या माझ्या भगिनी सांगता ताई तुम्ही.
माझं नाव सीमा संजय सोनवणे. मला डायबिटीस होता. जेव्हा डायबिटीस डिटेक्ट झाला तेव्हा माझी शुगर साडेतीनशे होती आणि त्याच्यानंतर मी गोळ्या बर बरेच दिवस गोळ्या घेतल्या, तेव्हा ती दोनशेच्या वरच असायची. पण जेव्हापासून योगा करायला लागली तेव्हापासून ती एकशे म्हणजे दीडशेपासून ते एकशे पस्तीसपर्यंत साधारण तेवढीच फास्टिंगची शुगर येते. आणि मला फ्रोजन शोल्डरचाही त्रास होता, तोही एकदम क्लिअर झाला.
प्रथम शिंदे सरांचं आणि आरतीताईंचं खूप खूप अभिनंदन करते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला योगा, हे म्युझिकल योगा प्राप्त झाल्यामुळे. माझा दोन वर्षापूर्वी हा डावा हात इतका दुखत होता, वरती पण होत नव्हता, मला साडी पिन पण करता येत नव्हती. पण मी दुसऱ्याच्या सहाऱ्याने साडी पिन करायची, मला खूप त्रास होत होता. या हाताने वरती हात करावा लागायचा. नाशिकला शेखर चिरमाडे सर यांना दाखवलं, त्यांनी मला मणक्यांचं ऑपरेशन सांगितलं. पण पंधरा एक दिवसांनीच हा योगा सुरू झाला आणि मी ग्राउंडवर यायला लागली. मला थोडा रोज फरक वाटायला लागला. आज माझा हात कुठेही घेऊन जा, कसाही काहीही प्रॉब्लेम, ते दोन लाख तर वाचलेच वाचले, पण माझी सर्जरी वाचली. मी आरतीताईचे आणि शिंदे सरांचे खूप खूप आभार मानते. माझी मला बी पी आहे, माझी बी पीची गोळी नॉर्मल झाली. मला थायरॉईड होता, मला थायरॉईडची पंच्याहत्तरची गोळी होती, आता ती पंचवीसची झाली. नशीब.
मी जवळजवळ पाच वर्षापासून जॉईन आहे. मला थायरॉईडचा आणि मायग्रेनचा त्रास होता. मी शंभरची गोळी घेत होती सर, आणि दिवसभर ड्युटी जर केली तर मला खूप थकवा वाटायचा. ज्या दिवसापासून मी जॉईन केलं, मी आता पासष्टीची गोळी आणि मायग्रेनचा जो त्रास होता पूर्णपणे बंद झालेला आहे. मी सरांचे आणि आरतीताईंचे खूप खूप आभार.
सर्वप्रथम मी आज आरतीताईंचं मनापासून कौतुक करते, कारण तुम्ही जे सेवा देता आहे त्याच्यापेक्षा मोठी सेवा मला नाही वाटत कोणतीही सेवा असते. डॉ आज इथे डॉक्टर सगळे बसलेले आहे, ते त्यांची ड्युटी करताय, त्यांचं पेशंट ज्यांच्याकडे जातात ते त्यांचं एक जीवनदान त्यांना देतात, परंतु तुम्ही इथे एवढं सुंदर म्युझिकल एक्सरसाइज त्यांना शिकवताय, म्हणजे तुम्ही त्यांना एक जीवन जगण्याची एक मोठी साधन तुम्ही इथे उपलब्ध करून त्यांना देताय. त्याच्याबद्दल तुमचं मनापासून मी कौतुक करते. सरांचं पण मनापासून कौतुक करते, कारण की या वयात इथे रोज एव्हरीडे रेग्युलरली येणं आणि लोकांमध्ये मिसळून जाणं, त्यांना त्यांच्या जीवनात काय काय प्रॉब्लेम आहे ते त्यांना समजून आणि काय खायचं कसं अ, जगायचं ते त्यांना शिकवताय, त्याच्याबद्दल मी सरांचं पण मनापासून कौतुक करते. आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपलं जीवन खूप बिझी शेड्यूल झालं आहे. आपल्याकडे सगळ्यासाठी वेळ आहे पण स्वतःसाठी वेळ नाही काढत शकतो आपण. परंतु आज या ठिकाणी मला खूप एक वज- बघून आनंद होतो आहे, कारण आम्ही प्रत्येक कार्यक्रमाला जातो तेव्हा माणसाची संख्या जास्त असते आणि महिला कमी असते, पण आज महिला जास्त बघून मला मनापासून आनंद वाटतोय की आपण स्वतःसाठी वेळ काढून इथपर्यंत येत आहे. आज इथे बरेच लोकांनी त्यांचे एक्सपिरियन्स सांगितलं, मग पॅरालिसिसपासून तुम्ही बाहेर आले, बरेच लोकांना डायबिटीज असतो, बी पी असतो, पण सगळ्यात मेन म्हणजे आपण जो स्ट्रेस असतो त्याच्यामधून तुम्ही बाहेर निघताय, ते सगळ्यात महत्त्वाचं वस्तू आज आज ठिकाणी बघून मला खूप आनंद होतो आहे. आज या ठिकाणी मला तुम्ही बोलवलं त्याबद्दल मी तुमच्या मनापासून धन्यवाद करते. आणि धुळ्यामध्ये आता तीस ग्राउंडमध्ये ही योगा चालू आहे. मी तुम्हाला सांगू इच्छिते की प्रत्येक ग्राउंडला ही योगा होणार इन फ्युचर. मी तुम्हाला तुमच्या याच्यासाठी ऑल the best सांगते. Thank you so much. Om Shanti.
ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय धुळे संचालित म्युझिकल योगा ग्रुप निमित्त इथे थोड्या पूर्वी उपस्थित असलेले धनंजय देवरे, आमचे मोठे बंधू अरुणजी पवार, वहिनी साहेब आरती पवार, शिंदे काका, राणे काका आणि सर्व जिथे उपस्थित असलेले सर्व या योगा ग्रुपचे तरुण सदस्य. डॉक्टर आहे, मी जास्त बोलणार नाही, पण नक्की सांगेल तुम्हाला की मी माझ्या प्रत्येक पेशंटला ज्याला लकवा, पॅरालिसिस, स्ट्रोक वगैरे येतो त्याला अलॉंग विथ मेडिकेशन मी नेहमी सांगतो की तू नेहमी प्रत्येक वेळेस योगा आणि मेडिटेशन शंभर टक्के केलं पाहिजे. याचे काही शाश्वत आणि चांगले बेनिफिट आहेत की जे आम्ही स्वतः मानतो. याच्याने आपली जी असते प्रतिकार क्षमता किंवा इम्युनिटी ही खूप स्ट्रॉंग होते आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप फरक पडतो. आपण आता थोडी शोकांतिका आहे ती, पण हा योगा आपल्या भारतातला आहे, पण याचे वेगवेगळ्या स्टडीज या बाहेर होत आहेत. कॅलिफोर्नियामध्ये तीन वर्षापूर्वी एक एंड स्टेज सर्वायकल कॅन्सर, म्हणजे आपण त्याला स्टेज फोर म्हणतो, स्टेज फोरचे जेव्हा त्यांनी तीनशे रुग्ण जमा केले आणि त्या रुग्णांना रोज योगा आणि मेडिटेशन त्यांनी दिलं. त्यांनी साडा आढळलं की ज्यांचं आता स्टेज फोर म्हणजे एंड स्टेज असते, त्यांना काही सहा महिन्यात वर्षात पेशंट दगावणार असतात, त्या सर्वांचं जे आयुष्यमान म्हणतो आपण, त्या आयुष्यमान जवळजवळ एक दोनशे पटने वाढून गेलं. म्हणजे ज्यांचं आपलं सहा महिने वर्षभर होतं त्यांचं ते तीन ते चार वर्षापर्यंत आयुष्यमान वाढलेलं आहे. म्हणजे योगा आणि मेडिटेशन हे आपल्या एखादी मेडिसिन चालू आहे बीपी करता, ती मेटेक्सेल पन्नास असेल, शंभर टक्के ती पंचवीस येईल, काहींची ती बंद पण होऊ शकते, नाही असं नाही, कारण की शेवटी बीपी वाढणं हे सगळं तुमच्या मेंटल स्ट्रेसवर अवलंबून असतं आणि मेंटल स्ट्रेस एन्झायटी कमी करण्याकरता योगाचा खूप मोठा रोल असतो. म्हणून ॲटलिस्ट पण हे जे दोन आजार आहेत, हृदयाचा अटॅक आणि मेंदूचा पॅरालिसिस किंवा लकवा, याच्यात कोणत्याही प्रकारे रक्तपातळीची गोळी बंद करू नका, ही माझी सर्वांना एक विनंती राहील. आमचे बंधू अरुण पवार साहेब आणि वहिनी साहेब आरती पवार यांनी मला जे खूप सुंदर आणि चांगला कार्यक्रम बोलवला. आम्ही कार्यक्रम तर रोजच्या अटेंड करतोच, पण हा एक उत्साहवर्धक कार्यक्रम आहे आणि आम्हाला खूप जास्त आजकाल वेळ मिळत नाही, जास्त योगा व्यायाम करायला वेळ मिळत नाही, फक्त सकाळी आठ राऊंड त्या स्टेडियमला मारून घ्यायचे म्हणजे आपलं काम होऊन जातं असं होतं. तरी सुद्धा या चांगल्या कार्यक्रमात दोघांनी मला बोलवलं, त्यामुळे दोघांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम मी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं तसेच योगा ग्रुप यांचं हार्दिक स्वागत करू इच्छितो. ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय यांचं संचालित म्युझिकल योगा ग्रुप जे उपक्रम राबवत आहेत ते उपक्रम हे आरोग्याविषयी चांगल्या घडामोडी घडण्यासाठी आपल्याला फार उपयुक्त घडत आहेत. आणि दुसरी गोष्ट, योगा केल्यामुळे किंवा बाकीचे काही आजार जातात असे म्हटले जाते, पण फक्त योगा, त्यासोबत तुमचा आहार, दैनंदिन दिनचर्या आणि तुमचं मानसिक आरोग्य या सगळ्या गोष्टींची एकात्मता एकत्र आली तर तुमचे नक्कीच आजार कमी होऊ शकतात. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे पूर्णतः काही आजार असे असतात की त्यांना कमी करू शकतो आपण मेडिसिन घेऊन.
श्री महाजन सर, पाटील सर, दाणे साहेब, अशोक दादा आणि धरती देवरे, आमच्या एका शब्दावर आपण आमच्या या म्युझिकल योगा आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने सकाळी लवकर उठून उपस्थिती दिली. मी आमच्या ग्राउंडच्या वतीने, आरती पवारच्या प्रभागाच्या वतीने आपले आभार तर मानतोच, पण सर एक राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक गोष्ट सांगायची वाटते. आज आरती तू म्हटली की या प्रभागात सहा ग्राउंड सुरू आहेत. एक जर प्रत्येक भागातल्या नगरसेवकांनी, आज आपल्या शहरामध्ये अठरा प्रभाग आहेत, पंच्याहत्तर नगरसेवक आहेत, अठरा प्रभागामध्ये पकडलं तर शंभर योगा ग्रुप सुरू होऊ शकतात. प्रत्येक नगरसेवकाने जर जबाबदारी घेतली की मी समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि मला हे काम करायचंय, निश्चितच पालिकेच्या माध्यमातून तुम्ही रस्ता, लाईट, पाणी गटार देतातच, पण मी समाजाला काय देऊ शकतो, समाजाच्या आरोग्यासाठी काय देऊ शकतो, समाजाच्या ज्येष्ठ नागरिकांच्या एंटरटेनमेंटसाठी मी काय देऊ शकतो, अशी भावना जर प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवली गेली तर जी शंभर टक्के सांगतो हे धुळे शहर आपलं रोगमुक्त तर होणारच आहे, परंतु प्रफुल्लित आणि आनंदित जीवन जगण्यासाठी जी एक टीम तयार होईल शहरामध्ये, निश्चित यासाठी मोठा हातभार आपल्या सगळ्यांकडून लागू शकतो. आगामी कालखंडामध्ये सर आपण राजकीय क्षेत्रामध्ये आहात, बाकी सामाजिक क्षेत्रामध्ये आहात, पण आगामी कालखंडामध्ये याच्यावरती जर फोकस केला तर निश्चित मला असं वाटतं की एक पक्षीय पातळीवरचा विषय जरी असेल किंवा नाव मोठं होतं वगैरे, पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे उपक्रम राबवले गेले पाहिजे, असा माझा सगळ्यांसाठी आग्रह आहे. समारोप.
सर्वात शेवटी आलेल्या पाहुण्यांनी योगाविषयी आपले मत योग साधकांना सांगितले. त्याचप्रमाणे माननीय अरुण भाऊ पवार व आरतीताई पवार यांचे सुद्धा स्वागत पाहुण्यांनी केले. सर्वात शेवटी आलेल्या पाहुण्यांनीही योगाविषयी आपले मत योग साधकांना सांगितले. नंतर चहा पाण्याचा कार्यक्रमही झाला आणि आजच्या वर्धापन दिनाचा कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. तुम्हाला कसा वाटला हा आमच्या योगा मैदानावरील वर्धापन दिन? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.